धंदा खूप चांगला आहे, खूप म्हणजे खूप चांगला आहे. सकाळी दोन तास काम करायचं आहे, संध्याकाळी दोन तास काम, कोणाच्याही भरोश्यावर न राहता हे काम स्वतः केलं पाहिजे. जर स्वतः केलं तर याच्यात कुठेही कोणताही दगाफटका हो. पाच टनाची बॅगला साधारण सहा बाय सहाची जागा लागते.
बरोबर.
आणि
नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत चांदवड तालुक्यामध्ये. चांदवड तालुका हा नाशिक जिल्ह्यातील एक अवर्षणग्रस्त किंवा दुष्काळी भागातला तालुका आपण म्हणू शकतो. त्या ठिकाणी एक अतिशय सटीक नियोजन गोठ्याचं चालतंय. माझ्यासमोर मालक आहे गोठ्याचे, त्यांनी या ठिकाणी सहा गायी ठेवलेल्या आहेत. सहा गायी ज्यावेळेस ते त्यांच्या गोठ्यामध्ये ठेवतायत तर त्यांच्याकडे घरचा कुठलाही चारा नाही आहे, सगळं विक-, विकतचं आणताय. आणि आमच्या भागामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी दुष्काळ आहे, म्हणजे आमच्या स्वतःच्या शेतामधला कुठलाही खाना या गायींना जात नाही आहे, सगळं विकतचं आहे. आणि त्या विकतच्या चाऱ्यावर या ठिकाणी यांचा गोठा चालतोय. तर त्या गोठ्याची आपण परिपूर्ण माहिती घेणार आहोत. धंदा परवडतो का, नवीन तरुणांनी या व्यवसायात यावं का, किंवा हा धंदा करत असताना किंवा याच्यात येत असताना कोणत्या कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, किंवा या ज्यावेळेस दुभती जनावरे तुम्ही आणता तर त्यावेळेस त्यांना काही आजार येतात का, किंवा त्यांचं संगोपन करताना काय काळजी घेतली पाहिजे, सगळ्या गोष्टींचा उहापोह आपण आपल्या ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर प्रथमतः आपण साहेबांना करून घेऊया. साहेब नमस्कार, अ, आपलं पूर्ण नाव सांगा ना सर.
नमस्कार, गोरख तुकाराम बरकले, मुक्काम परसूल, पोस्ट भाटगाव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
ओके, पत्ता सर? बरं बरं सर, शिक्षण काय झालं आपलं?
शिक्षण माझी नववी झाली,
नववी शिक्षण, नववी पास.
नववी पास.
ओके, आणि शेती किती सर आपली?
शेती आपल्याला सहा एकर आहे.
ओके, आणि शेतीसोबत हा धंदा तुम्ही सुरू केलाय आपा, बरोबर?
बरोबर.
तर याच्यामध्ये येण्याचं कारण काय?
शेतीचं कसं आहे, पाणी पाऊस मागं पुढं होत राहतो आणि जेणेकरून आपण कोणतंही पीक केलं तर ते कमीत कमी सहा महिने त्याची वाट पाहावं लागते आणि टायमिंगला माल स- आपले सगळे क्लिअर निघते, पण बाजारभावाचा हिशोब चुकून जातो सगळा.
ओके, बर
त्यामुळे मग हा गोठ्याचा व्यवसाय आपण बऱ्याचशा मित्रांचा पाहिला तर तो निवडला आपण, तर त्याच्यात खूप मला चांगलं वाटलं.
बर बर बर. याचं ट्रेनिंग कुठे घेतलं होतं सर तुम्ही?
नाही, ट्रेनिंग कुठंच नाही घेतलं. आपल्या वडिलोपार्जीच्या दोन तीन दोन तीन गाई कंटिन्यू आपल्या घरी राहायच्या वडिलांच्याच, त्यामुळं त्याच्यातून आपल्याला ती माहिती मिळत गेली आणि तिथून पुढं आपण स्वतःच सगळ्या गोष्टी चालू केल्या.
बर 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 बर. आता हा जो व्यवसाय आहे, व्यवसाय करत असताना तुम्हाला सुरुवात ज्यावेळेस तुम्ही केली त्यावेळेस काही अडचणी आल्या होत्या का?
सुरुवातीला आपण ज्या टायमाला सात गाई होत्या आपल्या, नऊ गाई होत्या आपल्याकडं, तर नऊ गाईमध्ये आपल्याकडून तीन गाई मरून गेल्या होत्या, तीन गाई मरून गेल्या होत्या.
बर, तीन गाई, बापरे.
पण तरी पण आपण त्या गोष्टीला खचलो नाही.
बर,
राहिल्या त्या गायींचं थोडं नियोजन व्यवस्थित ठेवलं.
धंदा सुरुवात करत असताना सुरुवातीला भांडवल किती लावलं होतं तुम्ही?
सुरुवातीला आपण भांडवल एक दोन लाख रुपये लावलं होतं, दोन लाख रुपये.
दोन लाख रुपये. ओके,
पहिलं आपलं शेड होतं साधं, तर त्या शेडमध्येच आपण गाई बांधायचो आणि सहा गाई ठेवल्या आपण घेतल्या.
बर, हां हां, बर,
तर सहा गाई नंतर परत तीन वाढवल्या, नऊ गाई झाल्या.
नऊ झाल्या. बर,
पण मध्यस्थी काय झालं, थोडंसं क चाऱ्याचंच काहीतरी खाल्ल्यात मागं पुढं झालं, त्यामुळं मी घरी नसताना एक गाय अचानक दगावली.
बर बर
डॉक्टर टायमिंग बोलावता नाही आले.
बर
तर मग थोडासा क- चार दिवस त्या गोष्टीचं थोडं दुःख जाणवलं, पण परत आपण त्या गोष्टीचा आनंद घेण्यासाठी किंवा आपल्याला आवड आहे आणि दोन रुपये जेणेकरून त्याच्यातून येते.
बर बर हे आता आपल्या गाई आपण बघ बघत आहोत, तर याच्यात सगळ्या दूध देणार आहेत की काही भाकड आहेत?
नाही, भाकड आपल्याकडे एक पण नाहीये. आपण भाकड होऊनच देत नाही.
ओके. बर.
त्यांचं नियोजन व्यवस्थित असल्यामुळं त्या दूध कंटिन्यू सात ते साडेसात महिन्याच्या गाभण होईपर्यंत दूधच देत राहता.
हम्म. बर, सात महिन्यापर्यंत दूध देतच राहणार, म्हणजे तेवढ्या लवकर आपल्याला त्या भरायच्या पण आहे.
दूध हा भरायच्या पण आहे.
ओके. याच्यात ही व्हरायटी कोणती हो सर?
आता व्हरायटी ही जर्सी, Jersey cross.
ही जर्सी. Okay
तर ही आज सध्या पाच पाच महिन्याची गाभण आहे आणि आज सध्या तिचं दूध दोन्ही टायमाचं दहा लिटर आहे.
ओके ओके जर्सी.
हो.
ही एच एफ आणि जर्सी मध्ये काही फरक असतो का?
आणि हो, एच एफ मध्ये आणि जर्सी मध्ये फरक आहेच.
कसा सर?
फरक असा आहे का एच एफ गाईचं दूध थोडं जास्त निघतंय आणि जर्सीचं दूध थोडं कमी.
बर. ओके. आणि खुराक?
आणि खुराकला जसं त्यांचं दुधाचं हे म्हणजे दूध जेवढं देतील त्या पद्धतीने त्यांचा.
नाही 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 माझं म्हणणं असं आहे की एच एफला जास्त लागतो का जर्सीला जास्त लागतो खुराक?
नाही, खुराकाचं तसं सारखंच आहे, काही बदल नाहीये.
बर. आजार आजारपणामध्ये?
आजारपणाचं फक्त एवढंच आहे का जर्सीला आजार कमी आहे आणि एच एफला आहे थोडासा.
बर. ओके. ही दुसरी गाय?
ही दुसरी गाय आता तीन महिन्याची व्यायली आहे.
बर
हिला सध्या एकोणावीस लिटर दूध आहे
बर. तीन महिन्यापासून दोन्ही टाइम मिळून एकोणावीस लिटर दूध देत.
दोन्ही टायमाची
याची मार्केटमध्ये आता एकोणावीस लिटर दूध देणारी गाय म्हटलं, याची किंमत काय असेल मार्केटमध्ये?
एकोणावीस लिटर दूध आहे. हिची आज रोजी कमीत कमी नव्वद पंच्याण्णव हजार रुपये किंमत आहे मार्केटमध्ये
मार्केटमध्ये. ओके. म्हणजे नव्वद हजार रुपयाच्या आसपास तुम्हाला चांगलं दूध देणारी गाय ही मार्केटमध्ये त्या भावात मिळणार आहे, त्याच्या कमी नाही.
मिळणार आहे, कमी मिळतच नाही.
म्हणजे दूध देणारी गाय जर चांगली घ्यायची असेल जातीवंत, तर लाख रुपये खिशात घेऊनच बाजारात जायचं.
हो, बाजारात जायचं.
तुम्ही या सगळ्या गायी कुठून आणल्या होत्या?
आता ह्या इथल्या कोपरगावच्या बाजारात घेतल्या होत्या ह्या दोन गाई.
बर.
त्याच्यानंतर ह्या गुजरातला घेतल्या होत्या ह्या दोन.
गुजर ह्या दोन गुजरातच्या आहे का?
हो,
हे गुजरातच्या गाई सेट होते का हो आपल्याकडे?
काही अडचण नाही त्यांना सेट व्हायला.
नाही.
त्यांची फक्त काळजी आणल्यानंतर एक पंधरा तीन वार महिनाला इथले चारा पाणी खात्या का नाही खात्या, त्यांचं टेम्परेचर सगळ्या गोष्टीचं मेंटेन ठेवलं त्यांना कुठलाच आजार येत नाही.
बर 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 बर. हे गुजरात वरून गाई केवढ्याला पडल्या होत्या आपल्याला त्यावेळेस?
हे गुजरातवरून ही गाय त्या वेळेला घेतली होती मी पंचेचाळीस हजाराला तिथे, आणि घरपोच मला तिचा खर्च आला होता पाच हजार रुपये, म्हणजे पन्नास हजार रुपयाला मला ही गाय पडली घरपोच.
हा, पन्नास हजाराला पडले. ओके. आणि ही दुसरी?
आणि ही पण गाय पन्नास हजाराला तिथं म्हणजे घेतली होती आणि पाच हजार रुपये खर्च अशी ही पंचावन्न हजाराला आली होती.
बर. यांच्या दुधाचं कसं आहे?
यांचं दुधाचं आता ही सध्या सात महिन्याची गाभण आहे आणि आता सध्या तिला नऊ लिटर दूध आहे, दूध भरलेली पण आहे.
बर. म्हणजे दूध पण देते आणि भरलेली पण आहे.
ती आता एवढ्या पंधरा वीस दिवसात बंद करेल.
ओके. हे आपण या या गायींना भरण्यासाठी सिमन्स वापरतो, तर त्याच्यात काही काळजी घेतो का सिमन्स वापरताना?
हो, सिमेंट्स आपण टॉप क्वालिटीचे वापरू राहिलो. आता त्यांच्या ज्या खाली वासऱ्या आहे त्या खूप चांगल्या आणि चांगल्या ब्रीडच्या निवडल्या,
ओके ओके म्हणजे पुढचे याचे येणारी पुढची जी पिढी आहे किंवा यांचं जे काही उत बीज निर्माण होणार आहे ते चांगलं निर्माण होण्यासाठी आपण सिमन्स जे आहे ते टॉप क्वालिटीचं त्या ठिकाणी.
चांगल्या क्वालिटीचं. हो, चा टॉप क्वालिटीचे वापरले.
ओके, अजून ती तिकडची गाय आहे सर, इथून जायचं का?
हा, काय अडचण नाही.
काय अडचण नाही ना? ही काय?
ही गाय आता व्यव जणून एक सात दिवस झाले.
बर,
आज सध्या ती वीस लिटर चालते दोन्ही टायमाचं, एकोणावीस ते वीस लिटर दूध देते ती.
ओके, बर बर, ओके.
अजून दूध तिचं वाढणार आहे.
केवढ्याला आणली सर ही?
ही गाय नव्वद हजाराला घरपोच आली आहे.
नव्वद हजार. मी तिला महाराष्ट्रात खूप सारे शेतकरी आहे की ज्यांनी दूध धंदा केलेला आहे, खूप सारे शेतकरी आहे की ज्यांनी दूध धंदा चालू करून बंद केलेला आहे, आणि खूप सारे शेतकरी असे आहेत की त्यांनी या दूध धंद्यातून खूप सारी अमाप संपत्ती जमवली. दोन वेगवेगळ्या पद्धतीचे विरोधाभास आहेत. काही म्हणतात की पुरत नाही, काय म्हणतो खूप पुरतंय. या सगळ्या गोष्टी ह्या महाराष्ट्रात सध्या चालू आहे आणि त्याच्याच दृष्टीने आपण त्याच अनुषंगाने एका छोट्या नवीन स्टार्टअपच्या गोट फार्मिंगवर या ठिकाणी गाई पालनाच्या शेडवरती आपण आलोय. अतिशय एकदम कमी खर्चात सुरुवात झालेली आहे. सहा गाई आहे पाठीमागं. सहा गायींचं या ठिकाणी पन्नास लिटर दूध डेअरीला जातंय. पंचवीस ते तीस रुपयाच्या भा दरम्यान भाव मिळतोय, जसं फॅट लागेल तसा. महिन्याकाठी त्यांना चौतीस ते चाळीस हजार रुपये या ठिकाणी उत्पन्न मिळतंय. चौतीस ते चाळीस हजार ज्या ठिकाणी उत्पन्न मिळतंय त्याच्यातले त्यांचे चौदा पंधरा हजार रुपये ख खाद्यावर किंवा इतर गोष्टीवर खर्च होत आहेत. त्यांना राहिलेले पैसे त्या ठिकाणी पूर्णपणे त्यांचे शिल्लक राहत आहे. ही तर त्यांची सुरुवात आहे. पण मित्रांनो, हा काळ जरी तुम्हाला सुरुवातीचे आत्ता वीस हजार वाचणारे असतील, दिसत असतील, पण त्यांचा सुरुवातीचा काळ खूप कठीण होता. त्या काळात त्यांनी सुरुवातीला दहा गायी आणल्या किंवा आठ गायी आणल्या, त्याच्यापैकी दोन गायी त्यांच्या त्यावेळेस अनैसर्गिक कारणामुळे त्या ठिकाणी दगावल्या पण होत्या. त्याच्यातून त्यांनी पुढे शिकले. शिकल्यानंतर त्यांनी त्याच्यातून सावध सावधगिरी म्हणून त्या गायी घेतल्यानंतर त्यांचा इन्शुरन्स काढला, त्यांना एक संरक्षण मिळवून दिलं आणि तो व्यवसाय त्यांनी त्या ठिकाणी स्टेबल केला. आता आता त्यांचं काठिण्याची पातळी त्यांनी पार केलेली आहे आणि आज या ठिकाणी त्यांचा हा व्यवसाय अगदी व्यवस्थित चालू आहे. तुम्हाला जर त्याचं त्यांच्या व्यवसायाची जी काही संघर्षकथा जर बघायची असेल तर तिकडे बघू शकता. या ठिकाणी त्यांच्याकडे साठ टन मुरघास बॅगा शिल्लक आहेत. म्हणजे त्यांनी त्या कठीण पातळीतून पुढे आल्यानंतर तयारी निशी हा व्यवसाय या ठिकाणी चालू ठेवलेला आहे. साठ टन मुरघासाचं नियोजन आहे, त्यानंतर कांडी खाद्य पण आहे, त्याचबरोबर इकडे बियर खाद्य मिळतं तेही आहे. खाद्यावरती वेगवेगळ्या प्रकारे काम त्या या ठिकाणी ते आपल्याला करताना दिसत आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी आलो होतो परसूल या गावामध्ये. आल्यानंतर त्यांचा गोठा, त्यांच्या गायी, त्यांचं गोठ्याचं नियोजन, खाद्याचं नियोजन, येणारे आजार घ्यावयाची काळजी किंवा त्यांचा जो दिनक्रम आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण यांच्याकडून जाणून घेतलेली आहे. त्यांच्याकडून हेही जाणून घेतलं आहे की हा या व्यवसायात नवीन तरुणांनी यावं किंवा नाही, यायचं असेल तर काय काळजी घेतली पाहिजे किंवा त्यांचा जो व्यवसाय सुरुवातीच्या काळात डगमगला होता त्यावेळेस काय अडचणी आल्या होत्या, ह्या सगळ्या गोष्टींचा चर्चा आपण परिपूर्ण व्हिडिओमध्ये केलेली आहे. साहेबांनी आपल्याला एकदम सकारात्मक चांगल्यापैकी माहिती दिली, त्याबद्दल त्यांचे आभार आणि पुन्हा एकदा धन्यवाद साहेब. आमच्या प्रेक्षकांना तुम्ही बहुमूल्य असं मार्गदर्शन केलंय, धन्यवाद.
Thank you.
Thank you.